शिजन चालू आहे आंब्याचा.
आणि पावसाचं पण आहे बघा. तुम्हाला माहित नसलं तर मी माहित करून देते. मी आहे, तुम्ही नका काळजी. हा, बोला आता.
तर मित्रांनो, शिजन चालू आहे आंब्याचा आणि त्याच्यासोबत येत आहे पाऊस.
हा, आंब्याचा आहे आणि पावसाचा.
पण मित्रांनो, मी खरं सांगतो, मनातून सांगतो, आता काही दिवसात म्हणजे चालूच झालं समजा, आमच्यात तर चालू झाले, तुमच्यात काय हाय नाही मला काय माहित नाही बघा. तर आमच्या दारात एक जांभळ आहे बघा, आणि त्या जांभळीला जांभळं लागले ती, कळालं का?
आणि असं म्हणते ती पाऊस पडल्यावर जांभळं पिकत असते ती म्हण. आणि आम्ही पिकलेली खाल्ली पण बर का, पण पाऊस पडल्यावर बर का, आधी नाही ती पिकली.
मग काय भानगड असेल पाऊस?
माणसं म्हणते ती खरं आहे आणि काय खोटं पण असते बरं का, गोळ्या घालते ती मधनच. पण काय लागले तर लागले, नाही तर गेल्या, पण घालायच्या असं असते ना.
पण मला काय म्हणायचं मित्रांनो, पाऊस पडल्यावरच जांभळ का पिकतं? हा, बरोबर का?
पाऊस पडल्यावरच का
का का का पिक ते काय काय म्हणायचं?
ऊन पडल्यावर का पिकत नाही मग?
अगं अर्पिता, तसं नाही, वातावरण जरा गार होत असेल मला वाटते पाऊस पडल्यावर.
मग गार झाले. अहो तुम्हाला काय कळतं का नाही, उकाड्यात आंबा पिकतो म्हणजे आंबा जांभळ ऊन उकाड्यात पिकतं का पाऊस पडल्यावर?
हा, उकाड्यात नाही ग, उकाड्यात.
मग तेच की तसलं उकाड्यात उकाड्यात पिकतंय का गारव्यात पिकतंय?
तर मित्रांनो, कमेंट करून सांगा तुम्ही कशात पिकतं ते.
पण ही आपला निसर्ग आहे.
हा,
निसर्गाचा नियम काय काय ते आपल्याला माहित.
माहित नाही तो खरं आहे बघ अर्पिता. जसं की बरोबर का, झाडाला पहिल्यांदा मूळ असतं, खोड, पान, फूल, फळ, बरोबर का?
हा.
असंच की.
हम्म.
हा.